नमस्कार, मी मंजू भागानगरे आणि तुम्ही पाहत आहात news today twenty four. सध्या सर्वत्र विधानसभा निवडणुकीचीच जोरदार चर्चा सुरू आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्याला पहिली महिला आमदार मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. कारण खासदार निलेश लंके यांचा जनसंपर्क, अफाट लोकप्रियता आणि स्वतः राणी लंके यांचा महिलांमध्ये असणारा संपर्क याच्या जोरावर राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार राणी लंके या एकतर्फी विजयी होतील अशी चिन्ह आहेत. त्यांच्या प्रचारसभा आणि प्रचार फेऱ्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असून नागरिकांनी यावेळी आपलं मत कोणाला द्यायचं हे देखील अगोदरच निश्चित केल्याचं लक्षात येत आहे. राणी लंके यांची महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी निश्चित होण्यापूर्वीच महायुतीतील किमान डझनभर इच्छुकांना राष्ट्रवादी congress अजित पवार गटात प्रवेश देण्यात आला होता. यामध्ये काशीनाथ दाते, पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय औटी यांच्यासह काही स्थानिक नेत्यांचा यात समावेश होता. त्यांच्या जोरावर निलेश लंके यांची कोंडी करण्याचा प्रयत्न अजित पवार आणि vikhe पाटील गटाकडून करण्यात आला. निलेश लंके हे त्यांच्या पत्नीला उमेदवारी देऊन घराणेशाही लादत आहे असा आरोप उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला. विशेष म्हणजे अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या बारामती लोकसभेच्या उमेदवार होत्या आणि आता राज्यसभेच्या खासदार आहेत. अर्थातच या आक्षेपाला जनतेनं फारशी भीक घातली नाही. त्यामुळे अजित पवार यांची पारनेरमधील रॅली सपशेल फेल गेली आहे. यामुळे राणी लंके यांच्या विरोधातील उमेदवाराबद्दल उत्सुकता निर्माण झाली होती. परंतु अजित पवार यांनी काशीनाथ दाते यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घातल्याबरोबरच विजय औटी यांनी बंडखोरी करत आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे महायुतीला खिंडार पडला. तर दुसरीकडे शिवसेनेचे संदेश कार्ले यांनीही बंडखोरी करत असहकार्याची भूमिका जरी घेतली असली तरी त्यांच्या आवाहनाचा फारसा प्रभाव मतदारांवर झाला नसल्याचं दिसून येत आहे. दरम्यानच्या काळात महायुतीच्या मागे गेलेले माधवराव लामखडे आणि सहकारी पुन्हा राणी लंके यांच्या प्रचारात सक्रिय झालेत. याखेरीज सुजित झावरे यांनी जरी काशीनाथ दाते यांना पाठिंबा दिला असला तरी मात्र प्रत्यक्षात ते दातेंच्या प्रचारात सक्रिय दिसत नाहीये.
त्यामुळे मतदारांकडे योग्य तो संदेश गेला नसल्याचं मानलं जात आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काशीनाथ दाते यांचं वय सुमारे सत्तरच्या पुढे असून त्यांना तरुणांमध्ये स्वीकारार्हता नाहीये. त्याचप्रमाणे आणखी एक अपक्ष माजी आमदार विजय औटी यांचीही तीच गत झाली असून वयाच्या मुद्द्यावर हे दोन्ही उमेदवार मतदारांना साद घालण्यात अपयशी ठरतायत. सध्या तरी उमेदवार राणी लंके यांना टक्कर देऊ शकेल असा तुल्यबळ उमेदवार समोर दिसत नाहीये. पारनेरची सून आणि नगरची लेक अशी भावनिक साद घालून त्या घरोघरी प्रचाराला जात असून त्यांच्या भावनिक आवाहनाला चांगला प्रतिसादही मिळतोय. तर त्यांच्या विजयात महिलांचं मतदान हे निर्णायक ठरणार असून त्या एकतर्फी विजयी होतील अशीच आता चिन्ह सध्या तरी दिसतायत.